नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर मी प्रिया आपल्या मयूर ज्वेलर्सच्या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर तुम्हाला तर माहितीच आहे की आपल्या मयूर ज्वेलर्सच्या 3 शाखा आहे. तर पहिली जी शाखा आहे ती आहे कर्वेनगर विकास चौक, दुसरी जी शाखा आहे ती शिवणे देशमुखवाडी आणि तिसरी जी शाखा आहे ती लक्ष्मी रोड. तर अशा 3 शाखा आहेत. तर तुम्हाला जर काही अजून माहिती हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मयूर ज्वेलर्सचा नंबर देखील दिला आहे, तर तुम्ही कॉल करून विचारू शकता. तर 10 मे शुक्रवार रोजी Akshaya Tritiya आहे. तर अक्षय या शब्दातच त्याचा पूर्ण अर्थ आहे, जे कधी क्षयाला जात नाही, जे कधी संपत नाही किंवा ज्याला कोणी कधी संपवू शकत नाही. तर Akshaya Tritiya म्हटलं की सगळेच लोक चांदी आणि सोन्याची खरेदी करत असतात. तर Akshaya Tritiya म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. तर चला आज आपण काही सोने काही चांदीच्या वस्तू अशा बघूयात. तर व्हिडिओ कंटिन्यू पुढे पाहत राहा आणि आतापर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा, बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. तर चला कंटिन्यू व्हिडिओ पुढे पाहत राहा. तर हा जो आहे नवीन नेकलेस आलेला आहे, तर हा कास्टिंग स्टोन पॅटर्नमध्ये आहे तनिष्कचा. तर नवीन लेटेस्ट असा आलेला आहे आणि छान अशी डिझाईन आहे याची. तर हे बघा, तर याच्यामध्ये असे स्टोन देखील आहे आणि नाजूक आहे, दिसायला खूप सुंदर दिसतो आहे. हे बघा, त्या नेकलेस सोबत हे असे इयरिंग देखील आहेत छान. तर हे बघा, हे असे नाजूक असे छान इयरिंग देखील आहे. तर हा जो नेकलेसचा सेट आहे तर हा 2 तोळ्यापर्यंत बसतो. तर छान असा नेकलेस आहे नाजूक. त्यानंतर हे नाजूक अशा छान मोहनमाळा देखील आलेल्या आहेत. तर या तुम्हाला 1 तोळ्याच्या पुढे बनवून मिळतील आणि ही जी आहे ती 1.5 तोळ्याची आहे. तर बघा, गळ्यात घातलं की खूप छान दिसतंय हे देखील डिझाईन. तर हे जे मोहनमाळाचे जे मणी आहेत तर अशा प्रकारे त्यांची छान अशी डिझाईन आहे. तर हे बघा, हे लेटेस्ट अशी एक छान डिझाईन आलेली आहे शॉर्ट गंठनची, तर खूप मस्त आहे आणि ही तुम्हाला 1.5 तोळ्यामध्ये भेटेल हे. आणि तुम्हालाही वेगवेगळे जसे पाहिजे त्या प्रकारचे डिझाईन्स इथे बनवून मिळतील, शॉर्ट गंठन, लॉंग गंठन, कुठलंही सोनं असो. तर हे असं छान असं शॉर्ट गंठन आलेलं आहे.
तर हे जे ट्रेडिशनल ठुशी पॅटर्न आहे तर हे देखील काठापदराच्या साडीवर खूप छान उठून दिसतं. तर यात देखील तुम्हाला अजून आमच्याकडे वेगवेगळे पॅटर्न्स पाहायला भेटतील. तर हे 1.5 तोळ्यापासून पुढे स्टार्ट होतं. तर आपले आता सोन्याचे दागिने पाहून झाले आणि आता आपण चांदीच्या काही वस्तू पाहणार आहोत. तर आपण सध्या बघत आहोत माता लक्ष्मी. तर असं म्हणतात की अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा केलेली खूप जास्त शुभ मानलं जातं. तर ही जी माता लक्ष्मी आहे ती कमळावर बसलेली आहे आणि अखंड अशी भरीव ही माता लक्ष्मीची मूर्ती आहे. तर बघा मागे देखील अशी डिझाईन आहे छान स्वास्तिक वगैरे असं. तर आता जी आपण माता लक्ष्मीची मूर्ती बघितली त्यामध्येच ही छोटी आहे. तर ही 113 ग्राम अशा वजनाची ही मूर्ती आहे. त्यानंतर ही जी आहे ती माता लक्ष्मी पाटावर बसलेली आहे. तर अशा आपण वेगवेगळ्या प्रकारच्या 3 माता लक्ष्मींच्या मूर्ती पाहिलेल्या आहेत. तर हिचं वेट देखील 57 ग्राम असं आहे. तर बघा या 3 अशा आपण मूर्ती बघितलेल्या आहेत. तर खूप अशा छान रेखीव अशा दिसणाऱ्या या मूर्ती आहेत. तर कासव हे माता लक्ष्मीचं प्रतीक असल्या कारणाने तुम्ही माता लक्ष्मीसोबत कासवची देखील खरेदी करू शकता. तर ते देखील शुभ मानलं जातं. तर अशा प्रकारे तुम्ही माता लक्ष्मी किंवा कासव, त्यानंतर गजलक्ष्मी अशा वेगवेगळ्या प्रकारची देखील तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी शॉपिंग करू शकता. तर याचं जे वेट आहे ते 72 ग्राम आहे. तर हा जो कासव आहे तो 4.5 भाराचा आहे आणि हा भरीवमध्ये आहे. पहिले जो आपण बघितला तो होलो पॅटर्नमध्ये होता. तर हा देखील छान असा भरीव कासव आहे. तर ही आहे भगवान विष्णूंची चांदीची मूर्ती. तर ही देखील भरीवमध्ये आहे आणि हिचं वेट जे आहे ते 100 ग्राम असं आहे. तर ही देखील तुम्ही खरेदी करू शकता, कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा करणं खूप शुभ मानलं जातं. त्याचबरोबर हे जे गजलक्ष्मी दिसत आहेत ते देखील तुम्ही खरेदी करू शकता. तर हे देखील भरीव आहेत, रेखीव अशी यांच्यावरती डिझाईन आहेत. तर हे देखील 71 ग्राममध्ये बसतील. तर खूप छान अशी डिझाईन आहे यांची.
तर अशा प्रकारे आपण आज चांदी, सोन्यांचे दागिने आणि मूर्ती वगैरे पाहिलेल्या आहेत. तर असं म्हणतात की अक्षय तृतीयाच्या दिवशी घेतलेल्या वस्तू कधीच मोडाव्या लागत नाहीत, त्या वस्तूंमुळे नेहमी घरामध्ये भरभराटी येते. तर अशा प्रकारे मी आज भरपूर सारे ऑप्शन तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर अशा प्रकारे आपण काही सोन्याचे आणि काही चांदीचे दागिने बघितलेले आहेत आणि त्याचबरोबर वेडणी, कॉईन हे देखील आपल्याकडे आहेत. ते तुम्ही गुढीपाडव्याच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलेच आहेत, त्यामुळे या व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही आहे, पण आपल्याकडे ते देखील अवेलेबल आहे. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर भरपूर लोक वेडणी आणि कॉईन घेणं देखील प्रेफर करतात. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार आहे. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तोपर्यंत बाय.